महिला तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. वाटणीपत्रावरून सातबाऱ्यावर नोंद होऊन उतारा देण्यासाठी 3500ची लाच घेताना हरोली, तालुका कवठेमहांकाळ येथील महिला तलाठी आणि कोतवालास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलेले आहे. तलाठी प्रतिभा गणपती लोंढे, राहणार हरोली आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे, बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ अशी त्यांची नावे आहेत. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केल्याने सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की तक्रारदारांचे वडील आणि चुलते यांनी त्यांची वडिलोपार्जित जमिनीची सरनिसार वाटणी केलेली होती. तसेच रजिस्टर दस्ताने वाटणीपत्र करत दस्तावरून सातबाऱ्यावर नावे नोंदवण्यासाठी तक्रारदार यांनी हरोली तलाठी कार्यालयात अर्ज दिला होता. वाटणीपत्रावरून सातबारावर नोंद घेऊन उतारा देण्यासाठी तलाठी प्रतिभा गणपती लोंढे आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे यांनी तक्रारदार यांच्याकडे 3500 रुपयाची मागणी केली. तक्रारदाराने पैशाची मागणी केल्यानंतर तक्रारी अर्ज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिला. तक्रारीनुसार याची पडताळणी केली असता यात तलाठी लोंढे आणि कोतवाल मोरे यांनी तक्रारदार यांचे वाटणीपत्रावरून सातबारावर नोंद होऊन उतारा देण्यासाठी पैशाची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार हरोली तलाठी कार्यालय येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावला. तक्रारदार यांच्याकडून 3500 रुपये घेताना दोघांना रंगेहात पकडण्यात आले. त्या प्रकरणी त्यांच्यावर पोलिसात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल झाला. लाचलुचपतचे उपअधीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, विनायक भिलारे, अंमलदार धनंजय खाडे, सीमा माने, रामचंद्र जाधव, ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, सलीम मकानदार, पोपट पाटील, उमेश जाधव, सुदर्शन पाटील, चालक वंडमोरे यांनीही कारवाईत सहभाग घेतला होता.